नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण एकदम वेगळी, स्पेशल आणि पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत. तर मुलांना छोट्याशा भुकेसाठी काय द्यायचं किंवा सकाळी नाश्त्याला पटकन होईल असं काय करायचं, हा जर प्रश्न तुम्हाला सतावत असेल तर तुम्ही नक्की ट्राय करू शकता पीनट मसाला किंवा शेंगदाण्याची भेळ असंही म्हणू शकता. तर त्यासाठी मी शेंगदाणे जे आहेत ते 4 ते 5 तास भिजवून घेतलेले आहेत. आता त्यांना मी कुकरमध्ये थोडंसं पाणी आणि मीठ ॲड करून आपण 4 ते 5 शिट्ट्या काढून मऊशीर शिजवून घेऊयात. चला, शिट्ट्या काढून घेतल्या. आता मसाल्याची तयारी करू. मी मुद्दाम इथं आयर्नचा तवा यूज करते आहे, कारण आयर्नच्या तव्यामुळे एक स्मोकी फ्लेवर येतो आणि त्यामुळे आपली टेस्ट छान होते. चला, तेल टाकून घेतलं. तेल थोडंसं गरम झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत. हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेत, म्हणजे आपली भेळ जास्त तिखट होणार नाही आणि त्या एक मिरच्यांचा स्मोकी फ्लेवर आपल्याला आपल्या भेळमध्ये ॲड करता येईल. मिरच्या छान तडतडूनपर्यंत आपल्याला तेलावरती परतून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता मिरच्या छान तडतडलेत. आता आपण त्याच्यामध्ये ॲड करू एक मध्यम आकाराचा कांदा. कांदा सोनेरी होईपर्यंत परतून घेतला. आता त्याच्यामध्ये ॲड करू एक मध्यम आकाराचा टोमॅटो. टोमॅटो पण थोडासा मऊशीर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता हे शेंगदाणे आहेत, एका बाउलमध्ये मी काढून घेतलेत. तुम्ही पाहू शकता इथे शेंगदाणे खूप छान प्रकारे शिजले गेलेत, मऊ झालेत. आता कांदा, टोमॅटो आणि मिरची याच्यामध्ये आपण ॲड करतोय लाल मसाला, थोडंसं मीठ, कारण मीठ आधी आपण ॲड केलेलं आहे शेंगदाण्यांमध्ये. आता आपले जातील मऊशीर शिजलेले शेंगदाणे. हे छान मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ते शेंगदाणे आणि मसाला एकजीव झाला पाहिजे. मसाला छानपैकी शेंगदाण्यांना सगळीकडे लागला पाहिजे. शेंगदाण्यांना मसाला लागल्यानंतर शेंगदाण्यातलं थोडंसं पाणी जे आहे ते आटेल इतपत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा जाईल चाट मसाला. चाट मसाला जो आहे तो मी छोटा मसाल्याचा जो चमचा असतो तितपत घेतलेला आहे. आता थोडंसं परतून घेतलं. आता त्याच्यामध्ये आपल्याला मेन गोष्ट टाकायची ते म्हणजे अर्धा लिंबू. अर्धा लिंबू बास होतो. लिंबू हा सगळीकडे पसरून पिळून घ्यायचा आहे, म्हणजे सगळ्या शेंगदाण्यांना इक्वल प्रमाणात तो लागला पाहिजे. आता लिंबू पिळून घेतल्यानंतर आपल्याला छान मिक्स मिक्स करायचं आहे. तो लिंबू, चाट मसाला आणि जो काही मसाला आहे तो आपल्या शेंगदाण्यांना सगळीकडे व्यवस्थित इक्वल प्रमाणात आणि छान असा लागला पाहिजे, एकजीव झाला पाहिजे. थोडंसं आपल्याला परतून घ्यायचं आहे. शेंगदाणा आणि मसाला चांगले भाजले गेले पाहिजेत, म्हणजे एक स्मोकी फ्लेवर त्याच्यामध्ये ॲड होईल. आता तुम्ही पाहू शकता शेंगदाणे छान भाजले गेलेत, मसाला छान लागला गेला आहे. तर अशा प्रकारे तुमची भेळ तयार आहे. एन्जॉय. Thank you.